बोला.
मी दत्तू वाल्मिक शेलार, राहणार सावरगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. तर आमच्या तिथं मी भाजपचा सरचिटणीस म्हणून काम करतो, नांदगाव तालुका.
जय सेवालाल. आज आमच्या न्यायडोंगरी रेल्वे तांड्यामध्ये रवी भाऊ गांग गांगोले आणि त्यांचे सर्व सहकारी भारतीताई पवार यांच्या प्रचारासाठी आलेले आहे. तर आमचा संपूर्ण तांडा भारतीताई पवार यांनाच मतदान करणार. बोला.
मतदान भारती.
न्यायडोंगरी रेल्वे रेल्वे तांडा याचं प्रचार नाही इथं आणि सारी भाईबंधन निवेदनचं की भारतीताई पवा पवार यांनाच मतदान करणं, वर निशाणी कमळचं, कमळेपच निशाणी करताना बहु संख्य मते ती निवडून लावणं. आमचं मत भारतात आहे.
भाजपनं जे काम केलं ते आपल्याला मान्यपूर्वक असून यापुढे पण अशीच प्रगती ठेवावी यासाठी आपली नम्र विनंती.
लभान बंजारा समाजाच्या वतीने नांदगाव तालुक्यातील नायडोंगरी रेल्वे तांडा पांडेवस्तीमध्ये दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारार्थ लभान बंजारा समाज राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक तसेच सर्व समाज बांधवाच्या वतीने तांडे पाडे वस्तीमध्ये घरोघरी जाऊन डॉक्टर भारतीताई पवार यांना निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी लभान बंजारा समाज राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना अधिक माहिती दिली.
जय श्रीराम, जय सेवालाल. आज आपण आलो आहे न्यायडोंगरी येथील रेल्वे तांडा येथे. येथे बंजारा समाजाची गेल्या नव्वद वर्षापासून जी वस्ती आहे त्याच्यामध्ये अठराशे ते एकोणावीसशे लोकं राहतात आणि त्याच्यातले बाराशे वोटर आहेत. तर माननीय केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्या प्रचारार्थ आज आपण इथं आलो आहोत. इथं आम्हाला सहकार्यासाठी सोपानभाऊ पवार असतील, त्यानंतर सोमनाथ भाऊ पवार असतील, त्यानंतर आपले निलेश भाऊ राठोड असतील, यांनी सहकार्य केलं आणि आपण भारतीताईंनाही त्यांना फोन जोडून दिला. इथल्या गावातल्या ग्रामपंचायत सदस्य असतील पवारताई, तेही भारतीताईंशी बोलल्या. पण याच्या पुढच्या कोणत्याही योजना आणि कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी भारतीताई कटिबद्ध आहे असं ताईंनी स्वतः फोनद्वारे सांगितलं. त्याबद्दल लोकांमध्ये उत्सुकता आहे आणि या तांड्याचं शंभर टक्के मतदान आपल्या ताईंना आणि विजयश्री होण्यासाठी शंभर टक्के होणार आहे. म मोदीजींच्या पंतप्रधानासाठी आणि मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी माननीय केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्या माध्यमातून आपल्याला तांड्यातून मतदानरूपी जे फळ आपल्याला मोदीजींना द्यायचं आहे ते शंभर टक्के या तांड्यातून मिळेल. धन्यवाद. जय श्रीराम, जय सेवालाल.
यावेळी दत्तू शेलार सावरगाव, भाजपा सरचिटणीस निलेश पांडुरंग राठोड, रमेश दळवी, सोमनाथ मोतीराम पवार, पांडुरंग मगन राठोड, रितेश राठोड, सुरेश म्हस्के, शानू भालेराव प्रचारावेळी उपस्थित होते. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.